नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या दोन प्रवासी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. अंधार झाला आहे ना, रात्र झाले आणि मी निघालो आहे माझ्या गावी कोकणात देवगडला, मुंबई गोवा हायवेने आपल्या. आणि आत्ता मी कळंबोली ब्रिजच्या खाली आहे. खूप तिथे गाड्या आहेत बघा. हा पाठीमागे सिग्नल आहे आणि आत्ताच या हायवेला लागलो आहे. मित्रांनो, ही समोर बघताय ना, ही JSW company आहे. खूप मोठी कंपनी आहे. अलिबागमध्ये मोडते वाटतं ही बहुतेक. आणि समोर बघाल ना, आग बघा किती येते बाहेर, ही बघा. तर मित्रांनो, आता मी गोरखपूरला आलो आहे. हा पुढे तो कशेडी घाट आहे आपला, ते बघा. गाडीच्या टॉर्चवरती बोलतोय. खूप अंधार झाला आहे. जवळपास मला वाटतं आता 1:30 वाजले होते, मोबाईलमध्ये बघितलं ना तेव्हा. आता आपला कशेडी घाट सुरू झाला आहे इकडे बघाल तर. आणि इथे आहे ना समोर एक बोर्ड लावला आहे, त्यामध्ये दाखवतो, थोडंसं जाऊन दाखवतो. छान लिहिलं आहे त्या बोर्डावरती. हा बघा मित्रांनो, हा पुढे बोर्ड लावला आहे घाटाच्या इथेच. आता अंधार आहे ना, त्याच्यामुळे नीट दिसत नाही आहे. त्याच्यावरती लिहिलं आहे की don't drink and drive, आपकी यात्रा मंगलमय हो. ते बघा, ग्रीन इंडिया, ग्रीन इंडिया. हे बघा पुढे लक्झरी गेली. Mobile off and seat belt on. तर असं काय लिहिलं आहे त्या बोर्डावरती. खूप चांगला संदेश आहे. आणि थंडी लागायला सुरुवात झाली आहे, खूप थंडी लागते आता. पुढे घाट आहे, बघूया आता किती थंडी लागेल. मग चला निघूया आता पुढे, आपण हळूहळू पुढे जाऊया. गाड्या पण आहेत, पाठी थांबलो तर गाड्या आपल्या पुढे जातील. एकटंच पाठी राहू आपण, गाड्यासोबतच पुढे जाऊया. अरे हा मित्रांनो, तुम्हाला एक सांगायला विसरलो. आता ही हेडलाईट चालू आहे ना गाडीची, तर अजून 2 लाईटी होत्या तिथे लावल्या होत्या, ते थोडीशी गडबड झाली. ही लाईट थांबा तुम्हाला मी जाऊन दाखवतो. ही लाईट आहे ना, कशी माहीत नाही, खाली पडली अचानक. दाखवतो मी तुम्हाला, थांबा. ही बघा मित्रांनो, ही एक लाईट आहे इथे आणि इथे एक लाईट होती बघा. ही ना इथे खाली पडली, कुठून निघाली का माहीत नाही. रात्रीच्या वेळेस सगळी गडबड झाली. आता या लाईटवरती जावं लागेल. ही लाईट आहे चांगली, पण एवढी विजिबिलिटी नाही आहे. हे बघा लक्झरी आली.
तर मित्रांनो, रस्त्याला एवढा अंधार आहे ना की म्हटलं रस्ता काय दाखवणार तुम्हाला, जाता वेळी दाखवेन सकाळचा. खूप छान आहे रस्ता आता बनवला आहे. आणि आता संगमेश्वरला पोचेन मी. तिथे आपला मित्र आहे बघा, घाबरला आहे तो. मला वाटतं आता 3 का 3:30 वाजलेत. मी ते थांबलो होतो गाडीने, पण तो भुकला नाही माझ्यावर अजिबात. गप्प तिथं उभा आहे, घाबरलाय तो खूप. सांगितलं झोप. वाजलेत किती? ए वाजले किती? झोप नाही, झोपत नाही तो. मला खूप झोप आली आता. थंडी पण खूप आहे. लक्झरी वगैरे पण आता पुढे चालले आहेत सगळे. आपण पण निघूया आता पुढे, बघूया किती वाजता आहेत जायला. सकाळी मला वाटतं 7 वाजतील. हां, पाठीमागे ट्रक आला. वा, एकदम फुल लाईट. चला मग आता आपण पण निघूया आता, खूप वाजले. मित्रांनो, हा आपला मुंबई गोवा हायवे आहे. हे बघा, सुंदर असा हायवे. आणि त्याच्याच बाजूला हे खाली हा निसर्ग आहे बघा. छान असं तिकडे ना धुकं पसरलंय आणि समोरच हे एकदम असं कौलारू घर आहे, सुंदर आहे. तर मित्रांनो, हा समोर दिसतोय ना तो आपला आंबेरी पूल आहे. हा बघा, मोठा ब्रिज आहे खूप. आणि बाजूलाच हे आंबेरी गाव आहे. आणि खाली आहे ना ती खाडी आहे पूर्ण, खूप मोठी आहे. थोडंसं मी तुम्हाला जवळून दाखवतो, थांबा. हे बघा मित्रांनो, सध्या ना आता भरती आहे पाण्याला.
आता मित्रांनो, हा जो रस्ता आहे ना, हा पुढे आता तिकडे पाठीमागे मालवण, देवगड, विजयदुर्गला वगैरे जातो. आणि हा जो रस्ता आहे ना आतमध्ये गेला आहे, तो माझ्या घरी जातो रस्ता. सौंदर्यगाव गणेशवाडी, गणेशवाडीचा बोर्ड लावला आहे माझ्या वाडीचा. तर मग आता या रस्त्याने जाऊया. आई आहे का बघूया घरी. फोन केला होता, माहीत नाही घरी आहे काय. फायनली पोचलो घरी. काल निघालो होतो संध्याकाळी, रात्रभर गाडी चालवून दमलो आहे. आई नाही आहे घरी, आजीकडून चावी घेतली. आई कुठे बाहेर गेली वाटतं, आजीकडे गेली माझ्या तिकडे तिरलोटीत. तिकडे जाऊया आता आपण. मग हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नेहमीप्रमाणे एक मिनिट थांबा, उजेडामध्ये येतो. हां, खूप दम लागला आहे. नेहमीप्रमाणे आपला चॅनल सबस्क्राईब करा, मेंबर वाढवा, 1000 माणसं पहिली पूर्ण करा पटापट, त्याच्यापेक्षाही जास्त करा. तर भेटूयात एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी रुपेश आपली रजा घेतो. बाय.